तर गाईज, स्वागत आहे भाई तुमचं आपल्या अजून एका नवीन अशा व्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार भाई, आज सुट्टी आहे मला. तर आज काही ना काही कुठे नाही करू, आजचा व्लॉग कंटिन्यू करा. आणि ज्यांनी आपला मागचा व्लॉग पाहिला नाही त्यांनी लवकर जाऊन पहा, कारण मागचा व्लॉग लय भारी झाला होता भाई. आणि हो पण तसंच होणार आहे, एकदम इंटरेस्ट, काय म्हणते त्याला, इंटरेस्टिंग, हा इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे. तरी आजचा व्लॉग स्किप करू नका, चला. तर गाईज, मी आलो आता दाता भाऊकडं. दाता भाऊ दुखत आहे, उलटा बिलटा होऊ राहिला त्याला. कॉंग्रॅच्युलेशन, दिवस गेलेत बैल उलटा उलटा होऊ राहिला. आणि आज आपली पापेची पल्सर आहे भाई, आमच्या पापेची, ती सर्व्हिसिंगला न्यायची आपल्याला. त्याच्या भावाला टाइम नाही.
एवढे VIP माणसं आले का टाइम नाही होणार?
कामाला गेलाय, तुम्हाला सांगितलं सर्व्हिसिंग.
असं म्हण ना मग, तू म्हणतो का टाइम नाही म्हणा.
मग कामाला गेलं काय असतं, टाइमच नसतो. तर गाईज, आम्ही आलोय बजाजच्या शोरूममध्ये. आता गाडी सर्व्हिसिंगला लावायची. तो भाई गेलाय, एक चक्कर आणून पाहतो काय काय झालंय. दत्ता भाऊ येत नव्हता तरी आणलाय मी. रडत होता मग ते दुखत दुखत होत त्याचं, तरी घेऊन आलोय त्याला. कॅमेरा गेला इथलं. हे बजाजचं शोरूम भाई, पल्सर, नवीन पल्सर आली तेव्हा 2026 मॉडेल. हे पाहिजे जुनी पल्सर, हे नवीन आलेली पल्सर, लेटेस्ट मॉडेल. याला LED light आहे, LED indicator आहे. याला तसं हॅलोजन आहे. अजून काय फरक आहे यांच्यात? आणि इकडे आहे वर्कशॉप पल्सरवाल्याचा, बजाजवाल्याचा, पल्सरवाल्याचाच म्हणतोय. इथं बजाजच्या शोरूममध्ये स्प्लेंडर काय करू राहिली हिरोची? हे पहा पल्सर. ही काय करू राहिली इथं? इथंच पोस्टमॉर्टम करून ठेवलंय डायरेक्ट. तर काय जाईल बा, किती काळ झाली.
काय?
ते काय?
कुठं नाही वाचत.
कस काय कुठं कुठं नाही वाजणार? व्हिडिओ काढायचा माल घालता की त्याचे हे काय केलं? तर गाईज, आपल्या गाडीची झाली सर्व्हिसिंग. ही आपली गाडी धुतली नाही कारण ती लाईट नव्हती आणि ते थांबा म्हणत होते, पण आमच्याकडे टाईम कमी. तिथून डायरेक्ट आलोय महादेवाच्या मंदिराकडे, दत्ता बोल घेऊन माळेगावला. चला दर्शन बिर्शन घेऊत आणि थोडंसं काम आहे माळेगावमध्ये आपलं, तेवढं करूच आणि जाऊत माग. तर गाईज, माळेगाववरून डायरेक्ट आलो घरी. माळेगावला आपलं काम होतं, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, पैशाचं काम होतं बाई, पैसे घेऊन आलोय. आणि दत्ता बोल वावरात घेऊन आलोय. दत्ता खाली बघून चल, आमच्या वावरात लोक हाकतच देत. पाय बी भरायचा, पाय भरा असतो हा. आणि आता इथून शेवगावला जायचं डायरेक्ट.
मेरे को छोड़ेगा ये बुआरे के पास जाएगा अभी.
मराठीत बोल वाढतो.
हा मग मग ऐकून जाशील ना बुवाऱ्याकडे.
आमचा चॉकलेट बॉय इथं दारे धरून राहिला गावाला. का बघू राहिला? वर बघ ना, वर बघ ना.
असं करता करता 38 आलो. आणि भाई, आपल्याला जायचं शेवगावला. शेवगावला काम असं आहे, आपल्याला नाही पत्रे, कारण घरच्या संग भांडणं झालेत नाही. घरचे म्हणले घरात राहू नको, त्याच्यामुळे सोय करावं लागेल. या पाय येड जाऊन पडलं.
भांडण व्हायला पडलं नाही.
याला गुतलं होतं, पडलं होते.
अरे, भांडण व्हायला पडलं ना.
आणि विषय आज झाला, घरच्या संग भांडणं झालेत नाही.
याला काढून.
घरचे म्हणले तू तुपलं जाय, तुपली सोय तुपली कर.
ते लागला आता
त्याच्यामुळं आपल्याला पत्रे आणायच्यात आणि आपल्याला एक पडवी ठोकायची, आपला वेगळी सोय करायची. त्याच्यामुळं तगमग चालली.
हाकलून.
त्याच्यामुळे तगमग चालली आपली. तर
संसार बाहेर आता.
गप बाडको, पांचट गप्पा नको. तर आता माझी गाडी बाहेर गेली, गाडी आली का लगेच जाऊ आणि पत्र्या दुकानात भेटतो तुम्हाला. चला. तर काय चालू आहे भाई दुकानात आणि पत्रे घ्यायचे आपल्याला. हे पत्रे समोर सिमेंटाचे 850 रुपयाला एक पत्रा आहे. तर काय झालं घरी, हे पत्रे ते तिकडे टाकले, ते अँगली सिमेंटाची गोणी आणली आणि बिल झालं की 1400, नाही सॉरी, 14,700, 14,700 बिल झालं आहे. आणि अजून पण राहिले, जाळी आणायची राहिली आपली आणि विटा आणायच्यात, कारण आपल्याला खालून आहे ना बांधकाम करायचं. तर गाईज, आजचा दिवस गेला आपला बोगस. सकाळी जेव्हा मी उठलो, ब्लॉग चालू केला, असं वाटलं आज का म्हणजे इतका भारी ब्लॉग बनेन ना, म्हणजे बरा आहे हो, पण असं वाटलं काहीतरी नवीन करेन आज, पण टाईमच नाही भेटला मी. जेव्हा ते मटेरियल आणायला गेलो तिकडं लई टाईम झाला आणि नंतर इतकं ट्रॉफिक लागलं आता की नाद नाही करायचा, कवर टाईम गेला तिकडे. आणि आपण हे पत्रे बित्रे आणलेत, ते कशाला आणलेत असं तुम्हाला मी आत्ता तुम्हाला रिझन सांगतो. आपल्याला अशी म्हणजे पडवी ठोकायची आणि ती याच्याकरिता ठोकायची का आपल्याला करायच्यात कोंबड्या. आणि मी आणले ते सिमेंटाचे पत्रे भाई. माझा जीव धाकधूक धाकधूक होऊ राहिला, कारण विषय काय आहे, सिमेंटाचे पत्रे इतका मला वाटलं नव्हतं इतका कमजोर असेल. मग तिथं गाडीत भरता भरता दोन तीन क्रॅक गेले आणि गाडीतून उतरताना एक क्रॅक गेला, विषय नॉर्मल इतका गेला आहे. मला आता याची जास्त टेन्शन आलं की जो असं वर नाही शेत पत्रे का वर असे खालून वर जाऊ घेऊत आणि जेव्हा त्याच्यात स्क्रू मारतो तेव्हा काय होईल, तर यांनी फाटू राहिली. मग बघू काय होते काय नाही. तर गाईज, आजचा ब्लॉग इथं एंड करतो भाई. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.